अजून लाईव्ह व्हिडिओ सुरू होऊन 1 मिनिटसुद्धा झाला नाही, तर अगोदरच 2 ते 3 लाईक झालेले आहेत. मनापासून धन्यवाद. लाईक केल्यावर खरं तर नाव येत नाही, कमेंट केल्यावर नाव येत आहे, पण तरीसुद्धा आभार आहे. तर आज सोलापूर मार्केट येथे आज बाजारभाव आपल्याला कसा राहणार आहे ते तर बघायचंच आहे, पण आजची जी आवक आहे ती जास्त नाही आहे, पण लेवल आहे म्हणावं लागेल. 470 ते 500 गाडीपर्यंत आज पुन्हा आपल्याला आवक दिसलेली आहे. खरं तर मागणी आपल्याला कमी दिसताना दिसत आहे मार्केटमध्ये. आजचा भाव कसा राहणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. खरं तर 2 दिवसापासून 4 दिवसापासून बांगलादेशला जो निर्बंध आणलेला आहे, थांबलेला आहे निर्यात, त्याच्यामुळं मागणी आपल्याला मार्केटमधून गायब झाल्यासारखी दिसत आहे. मागणी गायब आहे. कांदा बाजारभाव आपल्याला मागच्या 2-4 दिवसापासून सावधान पद्धतीने, सावध पद्धतीने बाजारभाव आपल्याला दिसत आहे. खरं तर उतरलेला आहे बाजारभाव, 5-6 रुपये उतरलेला आहे. पण आजचा बाजारभाव धोक्यात राहणार आहे का आजचा बाजारभाव बऱ्यापैकी दिसणार आहे ते आपण जाणून घेऊया. आज पुन्हा परत एकदा सांगतोय, 470 ते 500 गाडीपर्यंत आज आवक आहे. पहिली लॉट आहे 1625 रुपये चालू आहे. कांदा साईज आपल्याला बघायचा आहे, नेमका मोकल साईज आहे का गोल्टा आहे का 1 नंबर डॉलर आहे ते पुढे जाऊन बघूया. 1650 रुपये एकदम सावध कासवच्या पद्धतीनं लिलाव चालू आहे. हळूहळू 20 रुपये, 25 रुपये, 10 रुपये वाढत आहेत. 1625 रुपयेवरून 1650 रुपये असा फायनल झालेला आहे. त्याच्या पुढे त्याच्यापेक्षा साईज लहान आहे, बघूया काय जातोय. शेतकरी मित्रांनो, खरं तर एकदा कमेंट करा आवाज व्यवस्थित येतोय का. आज आपल्याला गोल्टी मीडियम आणि जो मोकलपेक्षा लहान कांदा आहे 3 नंबर कांदा कसा मार्केट राहणार आहे ते आपण बघूया. 1650 रुपये एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता हा जो कांदा आहे हा मीडियम गोल्टी आहे.
800, 900, 1000, 11, 11.25, 11.5, 11.75, 12, 12, 12.5, 13.
ओ धन्यवाद धन्यवाद.
ओके, 14.25 रुपयेपर्यंत गोल्टी गेलेली आहे. 14.25. एकदा मी तुम्हाला साईज दाखवतो याची. 14.25 रुपयापर्यंत गेलेला आहे. पुढे 14.5 रुपयापर्यंत चालू आहे लिलाव. आणि याच्यापेक्षा थोडी साईज पुढे मोठी आहे, 14.5 ते 15 रुपयापर्यंत गेलेला आहे. 14.25. हा कसं गेला? 15, 15च्या जवळ गेला. होय, हा. फक्त 10 लाईक झालेले आहेत. विनंती आहे, व्हिडिओ उपयुक्त, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. आजचा बाजारभाव खरा तर कसा राहणार आहे, जरा उद्या मार्केट बंद आहे, उद्यापासून 15 तारीखपर्यंत सोलापूर मार्केट बंद राहणार आहे मकर संक्रांती आणि निवडणुकीमुळे. दत्तात्रय यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? दत्तात्रय, आज आवक 470 ते 500 गाडीपर्यंत आवक आहे. हो, किती गेला? 18. ओके, तो समोरचा लॉट आपल्याला एक लॉट 18 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. म्हणजे आपल्याला जो डॉलर कांदा आहे तो 17 रुपयाच्या पुढे 18.5 रुपयापर्यंत तरी बघायला भेटलेला आहे. नाही, तो पलीकडचा 16.5 रुपयापर्यंत गेला होता. 1650 रुपयापर्यंत तो गेला होता. हा 1800 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे आपल्याला जो डॉलर कांदा आहे तो 16 रुपयापासून 18 रुपयापर्यंत बघायला भेटत आहे. फक्त अजून एक 5 ते 10 मिनिटं थांबा, आपल्याला आजचा बाजारभाव नेमका किती जातोय कळणार आहे. गोल्टा, गोल्टी, मीडियम कांदा हे आपल्याला बघायचं आहे. डॉलर कांदा कमी लॉट आहेत सर्वांकडं, सर्वांकडं डॉलर कांदा नसणार आहे, तरी सुद्धा आपल्याला मीडियम साईजचे कांदे काय आहेत ते बघूया. हा 900 गेले का? चिंगळे आहे का? तुमचा आहे का? 900 रुपये गेले ना? चिंगळीच आहे.
रोज लाईव्ह बघतोय तुमचं.
ओके, धन्यवाद. हो, नमस्कार नमस्कार. पुढची साईज बघूया. 2-3 मोठे डॉलर कांदे आहेत आणि आता जो लिलाव चालू आहे तो मीडियमचा लिलाव चालू आहे.
विनोद मोहोळकर NND यांचा लिलाव आहे हा. 1500 रुपये चालू आहे. लाल कांदा, मोकल साईज कांदा.
पूर्ण ड्राय कांदा होता, वाळलेला कांदा होता, 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
ओके, मुक्कल साईजचा होता, 15 रुपयापर्यंत ड्राय कांदा होता. येलोराचा नाही येतो पण पंचगंगा असावा. पुढचा बघूया. खरं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मागणी ही सर्वत्र कमी दिसत आहे, लेवल दिसत आहे आणि जो डॉलर कांदा आहे त्याला सुद्धा आपल्याला मागणी दिसत आहे आणि 3 नंबर साईजच्या कांद्याला सुद्धा आपल्याला मागणी दिसत आहे. बघूया पुढं.
14.25, 14.15, 14.5, 1500 रुपये. चलेगा 1500, 1500,
हा आपलं नाही काय की बाबा. शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला खरं तर मागणी 2-3 गोष्टीवर आपल्याला आजचा बाजारभाव बघायला भेटू शकतो. मागणी कशी आहे आणि कांद्याची साईज याच्यावर आपल्याला बाजारभाव दिसणार आहे. क्वालिटी कशी आहे, साईज कशी आहे याच्यावर आपल्याला बाजारभाव दिसणार आहे. आजचा बाजारभाव आपल्याला सावध पद्धतीने दिसत आहे.
1075, 1075, 1100 रुपये.
ओके, 1100 रुपयापर्यंत गोल्टी गेलेला आहे. त्याच्या समोरचा लिलाव आपण बघूया. खरं तर शेतकरी मित्रांनो, एकीकडे निर्यात ही मंद झालेली आहे आणि दुसरीकडे मार्केटमध्ये आवक डबल झालेली आहे.
11, 11.5, 11.5, 11, 11.5, 11.5, 12, 12, 12, 12.5, 13.5,
12 रुपये 12.5 रुपये लिलाव चालू आहे.
13.15, 13.5, 14.75, 1375,
मीडियम 1375 रुपये मीडियम गोल्टी गेलेली आहे, 1375. पुढे डॉलर आहे, बघूया डॉलरला साईज काय आहे. साईज आहे 1 नंबर डॉलर कांदा आहे. आपल्याला हा टार्गेट राहणार आहे, सर्वांचं लक्ष वेधून घेणार आहे लॉट.
खाली 500, 1000,
डॉलर साईज आहे, 1 नंबर क्वालिटीचा कांदा आहे. कुठेपर्यंत जातोय बघूया.
18.5, 19.5, 2000,
2000 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी मागणी दिसण्याची शक्यता आहे. बघू शकता या ठिकाणी व्यापारी कांदे घेताना दिसत आहेत. 1 2 3 4 5 6,
2000 में एक बार, दो बार जाते
6 ग्राहक कांदे खरेदी करण्यासाठी 6, जवळजवळ 5 ते 6 व्यापारी आपल्याला दिसत आहेत. 2000 रुपये भाव चालू आहे हा.
ओके, एक नंबर डॉलर कांदा होता 2000 रुपयापर्यंत असा या वक्कलला बाजारभाव भेटलेला आहे. मोठा लॉट होता, 75 पिशवीचं हा वक्कल होता. 2000 रुपयापर्यंत एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. म्हणजे मगाशी सुरुवातीला आपल्याला, नमस्कार, मगाशी आपल्याला सुरुवातीला त्या ठिकाणी पहिली लॉट आपल्याला 1650 रुपयापर्यंत बघायला भेटला होता. त्याच्यानंतर ना एक नंबर डॉलर कांदा होता, तिथं 18 रुपयापर्यंत बघायला भेटला होता. आता पुन्हा आपल्याला हा तिसरा लॉट 2000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. फक्त 50 लाईक झालेले आहेत. 350-400 लोक आपण लाईव्ह व्हिडिओ पाहत आहोत. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. हा एकच लॉट आपल्याला 2000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पुढे बघूया. आज पुन्हा 470 ते 500 गाडीपर्यंत आज आपल्याला आवक दिसून येत आहे. एकदा हा जवळून बघूया. हा पहिला लॉट आपल्याला 2000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. कांद्याला साईज आहे.
अरे एकला भी ये कौन दिख रहा है देखो, नामा डालने ठहरे ले उन्होंने. ये क्या रहा दिखेगा कौन है देखो.
बघूया पुढचा लिलाव बघूया.
800, 8.25, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 900, 900, 900 रुपये,
दोन लॉट आपल्याला या ठिकाणी उन्हाळी कांदा दिसत आहेत. 900 रुपये चालू आहे उन्हाळी कांदा.
950 रुपये, 950 रुपये, 950 रुपये
950 रुपयेपर्यंत हा उन्हाळी कांदा गेलेला आहे. आता पुढून नवीन कांदा, लाल कांदा नवीनचा लिलाव चालू आहे.
1050, 1125, 50, 1200 रुपये, 12.25, 12.5,
12.25, 12.5 रुपयेपर्यंत चालू आहे. गोल्टा साईज कांदा आहे.
1350, 1350 रुपये, 1350 रुपये
1350 रुपये. हा? 9.5 रुपये.
950 म्हणत होते ते. किती मग?
950, तेच की 950.
950 म्हणजे 9 रुपये 50 पैसे.
हां, 9.5.
विश्लेषण एक नंबर.
हो, धन्यवाद बॉस.
काल कुठे गेलता? काल नाही.
अहो काल अपलोडच होईना, त्याला प्रायव्हेट केलो आणि साधा टाकलो, साधा व्हिडिओ.
प्रयत्न करून बघा, दुसरं
हां हां,
1550, 1600 रुपये,
होय.
हाथ भी बड़ी, माल भी बड़ा.
1600 रुपये भाव चालू आहे. डॉलर कांदा आहे, मागणी आपल्याला दिसत आहे. 1700 रुपयेपर्यंत एक नंबर डॉलर कांदा बाजारभाव चालू आहे. 1700च्या पुढं सावध पद्धतीने बाजारभाव पुढं सरकतोय.
1825, 1825, 50, 1850, 1850, 1850, 1900 रुपये,
और उससे अच्छा, और उससे अच्छा.
1900 रुपये, 1900 रुपये,
1900 रुपयापर्यंत बाजारभाव चालू आहे. आपल्याला थोडी चढाओढ दिसत आहे या कांद्याला. चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला चांगला बाजारभाव आपल्याला दिसण्याचा प्रयत्न. 1900 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. खरं तर तसा बाजारभाव हा नाही आहे, मार्केट पडलेला आहे. 8 रुपये 7 रुपये बाजारभाव हे घसरण झालेले आहे, पण 1900 रुपयेपर्यंत आपल्याला या लॉटमध्ये बघायला भेटलेला आहे. डॉलर कांदा होता. पुढचा लिलाव बघूया. मीडियम साईज कांदा आहे. काय म्हणतो, कुठलं गाव? खंडाळी पापरे. 3-4 जण आहेत की व्हिडिओ बनवणार. सर्वांमध्ये कसं आपलं चांगलं आहे का? होय. हा ना, बरं झालं जे आयला. हा
1500.
बरोबर आहे, तिथं पंपाजवळ आहे, पण आता गॅरेज टाकायचं आपलं. 1600 रुपये ॲव्हरेज कांदा आहे. थोडा डॅमेज पडलेला आहे, त्याच्यामध्ये पिवळे कांदे पडलेले आहेत. 16.5 रुपयेपर्यंत हा फायनल गेलेला आहे. थोडा ॲव्हरेज कांदा आहे, त्याच्यामध्ये पिवळे पडलेले, डायगल कांदे पडलेले आहेत, म्हणजे हा खराब आहे थोडा. 1600 रुपयेपर्यंत असा प्रति क्विंटल हा कांदा थोडा बघू शकता कच्चा आहे, थोडा उगं नॉर्मल कच्चा आहे आणि कच्चा असल्यामुळं डाग पडलेले आहे, त्याच्यामुळं हा कांदा आपल्याला 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पण साईज आहे कांद्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आपल्याला फक्त साईजवर नाही, कांद्याची क्वालिटी, कांद्याची निवड आणि वाळलेला कांदा ह्याच्यावर आपल्याला बाजारभाव आपल्याला दिसून येतोय.
बोला.
विनायक मपकर बरोबर आहे. विनायक मपकर यांचं विचारणा मांडलेले आहेत. नवीन कांद्याला दर मिळतोय, पण जुन्या कांद्याला चांगला भाव मिळत नाही. खरं तर नवीन कांदा आणि जुना कांदा दोन्ही कांद्याला बाजारभाव नाही म्हणलं तरी चालतंय. मुकल साईजचा कांदा आहे.
1625 रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे. 1650 रुपये चालू आहे. 1650 रुपयेपर्यंत एक नंबर म्हणता येईल, कारण साईज आहे कांद्याला, मुक्कल साईज नाही आहे. एक नंबर कांदा होता, 1650 रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढे पुन्हा ड्राय कांदा आहे, बघूया तो काय जातोय. मुक्कल साईज आहे का एक नंबर साईज आहे बघूया.
1500 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1600, 1625,
याच्यामध्ये गोल्टा आणि मुक्कल साईज मिक्स आहे.
16.5, 16.5 जाएंगे सेठ, 16.5,
16.5 रुपये चालू आहे. 4-5 व्यापारी आपल्याला दिसत आहेत, बघू शकता तुम्ही, मी झूम करून दाखवतोय.
1710, 1710 रुपये, 1710.
1700 रुपयेपर्यंत हा लिलाव चालू आहे. 1710 रुपयेपर्यंत
1720,
10,000 रुपयाने फक्त बाजारभाव पुढे सरकतोय. 1720 रुपये झाला आहे.
1750, 1760, 1760 रुपये, 1760 रुपये, 1760 बागपुरे, 1760 रुपये, 1760 रुपये, 1760 रुपये
1760 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे. पहिला 1710 रुपयेपर्यंत गेला होता, पुन्हा 1720 रुपयेपर्यंत गेला होता. 10-10 रुपयाने बाजारभाव वाढला होता. त्यावेळी परत पुन्हा एका व्यापाऱ्यांनी 40 रुपये वाढून 1760 रुपयेपर्यंत असा फायनल तो गेलेला आहे. खरं तर आज आपल्याला जो बाजारभाव आहे तो शांत आणि सावध पद्धतीने लिलाव आपल्याला पाहायला भेटत आहे, कारण उद्यापासून मार्केट बंद आहे. तर ज्यांना कांद्याची गरज आहे ते व्यापारी स्वतः कांदे बघून निवडून आणि बोली लावून बाजारभाव हे कांदा लिलाव घेणार आहेत. पुढे ड्राय कांदा आहे, वाळलेला आहे, 15.25 रुपये चालू आहे. मुक्कल साईज आहे, मुक्कल साईज आहे, 1650 रुपयेपर्यंत चालू आहे, पण ड्राय कांदा आहे, क्वालिटी आहे.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये. ये फाड़ अभी.
या ठिकाणी आपण बघू शकता एक नंबर मुक्कल साईजला सुद्धा आपल्याला 17 रुपये 20 रुपये बाजारभाव भेटला होता. पण या ठिकाणी हा जो कांदा आहे मुक्कल साईज आहे, एक नंबर गोळा कांदा नाही आहे, तरी सुद्धा आपल्याला याला 17 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसत आहे, कारण कांद्याची निवड व्यवस्थित आहे, ड्राय आहे, वाळलेला कांदा आहे. 1700 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे, 1700 रुपये.
100 लाईकसुद्धा झालेले नाही आहेत. विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करून घ्या आणि शक्य असेल, पॉसिबल असेल तर ग्रुपवर एखादा शेअर करा. तर खरं तर जो एक नंबर डॉलर कांदा आहे, गोळा कांदा आहे, आता 2-3 मिनिटांनी आपण व्हिडिओ थांबवणार आहोत. जाता जाता 2-3 मिनिटाचं एकदा विश्लेषण करतो. एक नंबर क्वालिटीचा जो कांदा होता म्हणजे गोळा कांदा, साईज असलेल्या कांद्याला आपल्याला क्वचित लॉट, अपवाद लॉट पुन्हा 17 रुपयापासून 20 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पहिले लॉट आपल्याला 1650 रुपयापर्यंत बघायला भेटला होता. त्याच्यानंतरनं परत एक 10-15 लॉट सोडून, 10-15 वक्कल सोडून एक लॉट आपल्याला 18 रुपयापर्यंत बघायला भेटला होता. पुन्हा 4-5 लॉट सोडून, 4-5 वक्कल सोडून पुन्हा एक आपल्याला 2000 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला भेटला होता. हे सर्व एक नंबर डॉलर कांद्याचा सांगतोय मी. 17 रुपयापासून 20 रुपयापर्यंत फक्त डॉलर कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि त्याच्यामध्येच थोडा लहान साईज म्हणजे मुक्कल साईज डॉलर कांद्याला 17 रुपयापासून 20 रुपये होता, पण हा डॉलर नाही आहे, हा मुक्कल साईज आहे, गोल्टापेक्षा थोडा मोठा साईज आहे. याला आपल्याला 17 रुपये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. म्हणजे एक नंबर मालमध्ये हा 2 नंबर कांदा गेलेला आहे. विश्लेषण तुम्हाला समजत असेल मी आशा करतो. कन्फ्यूज होऊ नका, गैरसमज करून घेऊ नका. हा खरं तर मुक्कल 2 नंबर साईजचा कांदा आहे, पण हा याला सुद्धा आपल्याला चांगला बाजारभाव दिसलाय कंपेअर टू 1 नंबर गोळा कांदा. म्हणजे 1 नंबर गोळा कांद्याला 17 रुपयापासून 20 रुपये बाजारभाव जातोय, बरोबर. पण त्याच्यामध्येच हा 2 नंबर साईजचा मुक्कल साईजचा कांदा गेलेला आहे 17 रुपयापर्यंत. याचं कारण काय आहे? निवड व्यवस्थित आहे, वाळलेला कांदा आहे, त्याच्यामुळं आपल्याला हा 17 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. समजलं नसेल तर पुन्हा एकदा करा, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. या ठिकाणी एक लॉट आहे, डॉलर आहे, बघूया काय जातोय. 16 रुपयापाशी चालू आहे, 1900 रुपये चालू आहे. आवाज येत असेल, डॉलर कांदा आहे.
1900 रुपये, 1900 रुपये.
एवढा एक लॉट बघूया, 1900 रुपये चालू आहे, डॉलर कांदा आहे. ओके, 1900 रुपयेपर्यंत हा फायनल गेलेला आहे. आता आपण व्हिडिओला थांबूया, पुन्हा भेटू 16 तारीखला किंवा उद्या परवा असेल काही कोणता माहितीचा व्हिडिओ आला असेल तर मी उद्या किंवा परवा व्हिडिओ टाकेन. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. आदोरे भीमराव, धन्यवाद. जय जवान जय किसान.